प्रभाकर देसाईला अटक करा, पेंढारकर महाविद्यालयातील आंदोलनकर्त्यांनी ही मागणी केली आहे. Pendharkar College साखळी उपोषणाचा आज सव्वीसावा दिवस आहे. पंचवीस जून रोजी प्रभाकर देसाई यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एका प्राध्यापकाने विद्यार्थ्यांना शिकवायचं शिकवायचा प्रयत्न केला असता खाजगी बाउन्सरकडून त्याला मारहाण करण्यात आली होती. त्याने तक्रार दाखल केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
सगळे वर्ग अनुदानित विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कुठलंही काम न करता एका वर्गात बसलेले आहेत. आजी माजी विद्यार्थ्यांनी सदर महाविद्यालय हे विना अनुदानित होऊ नये म्हणून हे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. आज ह्या साखळी उपोषणाचा सव्वीसावा दिवस आहे. या साखळी उपोषणाच्या माध्यमातून इथे आजी माजी विद्यार्थ्यांनी प्रशासनाला बऱ्याच विनंत्या केलेल्या आहेत, पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अजूनपर्यंत प्रशासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आहे.
आज आपला सव्वीसवा दिवस आहे उपोषणाचा. साखळी उपोषण आपण बेमुदत साखळी उपोषण कॉलेज प्रशासनाच्या विरोधात सुरू केलेलं आहे आणि पंचवीस जून रोजी प्रभाकर देसाई यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आमच्या मागण्यानुसार शिक्षण विभागाने त्यांना कारणे दाखव नोटीस पाठवली की तुम्ही कॉलेजवर प्रशासक का नेमू नये याचे नोटीस याचे कारणं सांगा, पण ते फरार असल्यामुळे त्यांना तिथे हजर राहता आलं नाही.